भारतीय जनता पार्टी देवपूर मंडळतर्फे दत्त मंदिर चौकात भव्य रक्तदान शिबिर संपन्न. याबाबत अधिकृत असे की बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्त भव्य महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. महारक्तदान शिबिराची संकल्पना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साकारली असून या संकल्पनेचा संपूर्ण महाराष्ट्रात विविध ठिकाणी, विविध जिल्ह्यामध्ये, विविध प्रभागात भव्य महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यातून सध्या संपूर्ण महाराष्ट्रात रक्ताचा तुटवडा भासत असल्याने सदर हा उद्देश डोळ्यासमोर ठेवत ही संकल्पना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडली व या ठिकाणी नागरिक, जनता यासह विविध संघटनेचे पदाधिकारी यांनी देखील या भव्य रक्तदान शिबिरमध्ये सहभाग नोंदविला. तर आज सकाळी दत्त मंदिर चौक, देवपूर, धुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी देवपूर मंडळच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळेस भाजपा देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, माजी नगरसेविका भारतीताई माडी, इंजिनियर मोहित देसले, युवा नेते वाडिले, नंदुभाऊ सोनार, अशोक माळी, युवराज आबा बोरसे, विजय नाना पाचापूरकर आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर दोनशे प्लस रक्तदात्यांनी दुपारपर्यंत रक्तदान केले. तर अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदानात सहभाग नोंदविला. तर रक्तदानमध्ये सहभागी झालेल्या रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन पाण्याचा जार देखील या ठिकाणी भेट म्हणून त्यांना देण्यात आला.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज पूर्ण धुळे शहरात सर्वकडे रक्तदानाचे कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने दत्त मंदिर चौक येथे आम्ही रक्तदानाचे कॅम्पचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व नागरिकांना एकच विनंती आहे की आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात रक्तदान करून अ, रक्तदान करायचे, ही माझी विनंती आहे.